सुप्रिया सुळे शरद पवार रोहित पवार अरे चौथे नापाट माणसाला जाऊन पाठिंबा देतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयानं माझं सांगणं एका तुम्ही जात मला पण आमच्या पवार फॅमिलीने केलं काय रोहित पवारचा चा आयटी सेल जरांगेच्या माग सुप्रिया ताई उत्कृष्ट संसद पटू जरांगेला मुंबईमध्ये भेटायला पवार चे चे के के दादा पवारचे दो दोन आमदार सिंह पंडित आणि प्रकाश सोळंकी जरा गाड्या पुरव जरा गेला पुरव जरा रसद पुरव मग आमचा देशाचे नेते शरद चंद्रजी पवार खासदार सुमित्रा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दौंडचे आमदार रोहित दादा पवार कर्जत जामखेड कर्जत जामखेडचे आमदार काय आता गडबड व्हायला लागले महाराष्ट्र एवढी नाव तोंड पाडणार काय दादा पवारांना तुम्ही मत दिली नाही दिली का नाही अरे दिली का नाही तुम्ही रोहित पवारांनी मत दिली नसतील पिढ्या आणि पिढ्या आम्ही तुमची गुलामी केली गावगाड्यामध्ये गावकी के भावकीत आमची भांड लावली गावामध्ये गावा पंचायतीसाठी आमच्या भावकी भावकी डोकीत बरायला लावली माणूस माणसात ठेवला नाही तुम्ही पण ना आमदार घरातलीच सगळी माणसं फरव येतात तुम्ही हे ये। का सांगता तुम्हाला मंडळ यात्रा काढली शरद चंद्रजी पवारांच्या पक्षानं वारे नागपुरातून तिकडं बजरंग सोनवणे तिकडं मनोज जरांगेला पाठिंबा देतोय सुप्रिया सुळे शरद पवार रोहित पवार अरे चौथे यरपट माणसाला जाऊन पाठिंबा देतोय अरे ओबीसीचं आरक्षण हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे कुणी सांगितलं कुणी तुम्हाला की तुम्हाला पण हे आरक्षण आहे म्हणून गाव त्या शिक्षिताचा वंचिताचा आवाज या लोकशाहीमध्ये बुलंद झाला पाहिजे म्हणून शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला आणि पंचायत राजमध्ये आरक्षण दिलं आता देवकाते मंडळी इथं खूप आहे वागतच निरावागत करावा काय असतील तुमचा होईल जिल्हा परिषद सदस्य पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही होणार नामजी ते परत घेऊन आले ना सगळे सर्टिफिकेट काय म्हणलंय त्या जी आर मध्ये गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील व्यक्तीला जिल्ह्यांना एक अपिडिट द्यायचं फक्त काय द्यायचं ऍपिडिट द्यायचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयाना माझं सांगणं एका अॅपिडेट द्वारे तुम्ही जात मला एकूण सात लाखाच्या नोंदींच्या माध्यमातून ओबीसीच आरक्षण संपलंय आता किती बोलायचं काय बोलायचं मी आलोय बारामतीमध्ये बारामतीमध्ये बारा आलोय तर का आलोय मगाशी काळव खूप बोलून गेले म्हणून मी त्या गोष्टीला जात नाही हरिपिराजी धायगुडे नावाचा एक शिक्षक या बारामतीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक बैलगाडीतून यात बारामती नगरीमध्ये निघाली निघाली का नाही निघाली कुणी काढली तर एका धनगराच्या शिक्षकानं हरिफिराची घाईगुडेनं की बारामती पहिली सेटलमेंट कॅम्प होत या बारामतीमध्ये की बारामती टकाऱ्यांची बारामती म्हटली जायची कुणाची आता ते कुठे नाही बरं का बिचारे अजूनही सामाजिक न्यायाच्या प्रतिक्षेमध्ये आहे